Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेवगावमध्ये एका माथेफिरूनं रविवारी मुलींची छेड काढल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं सोमवारी पुकारण्यात आलेल्या शेवगाव बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. सरकारी, निमसरकारी आस्थापना, एस टी वाहतूक तसेच आवश्यक सेवा वगळता येथील व्यापारी व्यावसायिकांनी आपले दैनंदिन व्यवहार बंद ठेवून बंदला पाठिंबा दर्शवलाय. सकल हिंदू समाजाच्या वतीनं सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामधनं मोर्चा काढण्यात आला. मुख्य बाजारपेठ डॉक्टर आंबेडकर चौक, एस टी स्टँड चौकामधनं मोर्चा पोलीस स्टेशनवरती नेण्यात आला. इथे मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये झालं. यावेळी शिवसेनेचे साईनाथ आधाट तसेच सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी शिवसंग्राम पक्षाचे नवनाथ इसारवाडे तसेच शिवसेना तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नीरज लांडे, भगतसिंग मित्र मंडळाचे अध्यक्ष नवनाथ कवडे आदींची भाषणं झाली आहेत. सर्व वक्त्यांनी पोलीस प्रशासनावर कडाडून टीका केली आहे. संबंधित माथेफिरूवरती पोलीस प्रशासनानं कारवाई न केल्यास गृहमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मनोरुग्ण माथेफिरूस न्यायालयाच्या समोर उभं केलं जाणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
काल एका माथेफिरूने एका हिंदू भगिनीवर हात टाकून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यातला सकल हिंदू समाज हा एकवटून आज पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन आलेला आहे. त्याचं कारण असं की काल निवेदन देण्याकरता आलेलं असता पोलिसांनी खूप अरेरावीची भाषा, काही गोष्टी आम्हाला अटक करता येत नाही, आम्हाला हे करता येत नाही, आम्ही काय त्याच्या चौकटीत बांधले गेलेलो आहे. याचा अर्थ असा होत नाही की त्या माणसाला एड्सचं सर्टिफिकेट म्हणजे लायसन दिलं आहे कुणाला पण काही करण्याचं. आठ दिवसापूर्वी डॉक्टर बियाणी नामक इसम आहेत, त्यांच्या घरात घुसताना त्यांनी प्रतिकार केला असता त्यांना त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. चाकूने हल्ला के करून सुद्धा ते इथं फिर्याद द्यायला आलेले असतात, त्यांच्यावरच अजून दमदाटी करून त्यांनाच खोट्या गुन्ह्यात गुंतवायच्या धमक्या देऊन पोलिसांनी त्यांना परत पाठवलेले आहे. आम्ही काय प्रशासनाच्या विरोधात नाही आहे, पण आमची मागणी अशी की जो कुणी आरोपी असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. उद्या आया बहिणीचं फिरणं मुश्किल होईल इथं.
एक लक्षात घ्या, इथं एवढ्या चोऱ्या माऱ्या, पाकिटमार, पर्स लोकांच्या चोरीला चालल्यात, एवढ्या फिर्याद असून सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचा वचक राहिलेला नाही आहे. ह्याच्यामुळे अशा अनुचित घटना घडतात. आहे ह्या छोट्या छोट्या घटनाकडून एक दिवस इतकी मोठी घटना घडून जाईल की ती आवरता आवरली नाही जायची. त्यामुळं आम्ही आमचं एवढंच सांगणं आहे की लवकरात लवकर आरोपीवर कारवाई करून त्याच्यावर तातडीने कारवाई करावी आणि त्याला तातडीने येरवड्याला रवाना करावं, अन्यथा शेवगाव तालुक्यातला सकल हिंदू समाज कुठल्याही पद्धतीत शांत बसणार नाही, एवढं मी तुम्हाला नम्रपणे सांगतो.
शेवगाव शहरामध्ये काल एका माथेफिरूकडून आमच्या हिंदू भगिनींची छेड काढली गेली, त्यांना लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी केलं गेलं. खरं तर हा माथेफिरू गेल्या अनेक दिवसापासून हिंदू मै महिला असतील, हिंदू व्यापारी असतील यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी करतो. बस स्टँडवर सुद्धा अनेक हिंदू महिलांना असतील, वयस्कर व्यक्ती असतील, त्यांना धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम करतो. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमच्या या ठिकाणी प्रसिद्ध डॉक्टर बिहानी यांच्यावरती सुद्धा त्यांनी जीव घेणं हल्ला केला होता. त्यावेळेस सुद्धा सर्व व्यापारी समाज, सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनला आलेला होता. परंतु त्यावेळेस सुद्धा कुठलीही ठोस कारवाई प्रशासनाकडून करण्यात आलेली नव्हती. त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रशासनाला खडकावून सांगितलं होतं की तुम्ही याच्यावरती कारवाई करा, अन्यथा हा मोठा त्रास शेवगाव शहराला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि काल असंच घडलं. आमच्या या ठिकाणी हिंदू महिलांवरती त्रास, महिलांना त्रास देण्याचं काम त्या इसमाकडून केलेलं आहे. आज सगळे हिंदू समाजाच्या वतीने त्याचा निषेध करण्यासाठी व सदर जो आरोपी आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आज या ठिकाणी प्रशासनाला आम्ही इंटिमेशन दिली आहे, जर त्यांनी आज त्याच्यावरती कारवाई केली नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही गृहमंत्र्यासमोर जाऊन त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि प्रशासनाचा निषेध करतो.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.